नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. केंद्रात सत्ता स्थापन करण्यासाठी दिल्लीमध्ये सत्ता संघर्ष पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे मान्सूनची चाहूल लागताच महाराष्ट्रातला शेतकरी शेती मशागतीसह कामाला लागला असून अनेक शेतकऱ्यांनी तर धूळ पेरणी करायला सुरुवात केली आहे. पाहूया जी के न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. मराठवाडा म्हटलं की आठवतोय तो नांदेड जिल्ह्यातील किनवट आदिवासी दुर्गम भाग. अशा या किनवट आदिवासी दुर्गम भागामध्ये बहुतांश शेती ही आजही कोरडवाहू आहे. अशा या दुर्गम भागामध्ये ना कुठले कारखाने ना कुठली एम I D C. या भागात रोजगार निर्मिती करणारे कुठलेही कारखाने नाहीत. त्यामुळे या भागातील सर्व जनता बहुतांश शेतीवर अवलंबून आहे. शेतीतील कामे किंवा इतर राज्यामध्ये जाऊन काम करून आपली उपजीविका भागवतात. मात्र मान्सूनची चाहूल लागताच किनवट तालुक्यातील कोसमेट येथील शेतकऱ्यांनी आता धूळ पेरणीला सुरुवात केली आहे. एकही पाऊस झाला नाही, मात्र शेतकरी शेतीची मशागत करून आज घडीला कापसाची लागवड करताना इथे शेतकरी पाहायला मिळतोय. एकीकडे खताचे दर आणि कापसाच्या बॅगाचे दर पाहिले तर शेतकरी महागड्या बी बियाणे व खताची खरेदी करून धूळ पेरणी करत आपले नशीब आजमावण्यासाठी आज धूळ पेरणीला त्यांनी सुरुवात केली आहे. नांदेड जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व शेतकऱ्यांना असे आवाहन करण्यात येत आहे की शेतकऱ्यांनी चांगला पाऊस झाल्याशिवाय कोणीही पेरणी करू नये, असे आवाहन जिल्हा प्रशासन व कृषी विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.